Shri Sadguru Adaneshwar समर्थाय नमः.
दादाजी, की ह्या सर्व नावाशी कोणत्या ना कोणत्या प्रकारे तरी अडाणेश्वरांचा संबंध येतो, अशा प्रकारे आपण कधी कधी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. तर त्या संदर्भात आपल्या याच्यामध्ये अमृतवचनामध्ये जर काही म्हणजे विस्तृतरित्या जर काही ते विशद केलं असेल तर त्या संदर्भात थोडंसं आम्हाला तुम्ही मार्गदर्शन करावं दादाजी.
पहिलं म्हणजे असं आहे, तुम्ही जे नेहमी म्हणता घेऊ कोणती नाम वाचा प्रसाद पडतो अडाणेश्वरचा, तर लक्षात ठेवायचं कोणते त्याच्याबद्दल 217 वाचा. अनेक नावांशी Adaneshwar संबंध आहे, पण त्या अनेक नावांचा अडाणेश्वराशी संबंध नाही, म्हणून त्या नावांना Adaneshwar प्राप्ती होत नाही. त्यांना जन्ममृत्यूच्या चक्रा खेळाव्या लागतात. आणि तसे पाहिले तर त्या अनेक नावांना अनेक उद्योग असतात, म्हणून त्यांची बुद्धी निश्चित नाही. ते लोक अनेक नामधारी देवाची पूजा करतात, म्हणून त्यांच्या मनात लहरीसुद्धा त्या त्या नामाला लोकांच्या लहरीशी संबंधित होत जातात. तसे ते नामधारी देहरूपी देव उत्तमात करून स्वयं संचार करतात. म्हणून लोक म्हणतात ना, आम्ही कोणते नाव घेऊ, आम्ही Adaneshwar नाही. तुमची Adaneshwar भक्ती असेल तरच ते Adaneshwar रूप तुमच्या पुढे असेल तरच ते नाव जातात, नाही तर त्यांचा अडाणेश्वरशी संबंध आहे. हे 217 वाचा म्हणजे तुम्हाला कळेल, 217 वाचा म्हणजे कळ. Adaneshwar नाम एकच असल्यामुळे कुठेही Adaneshwar नाम उचलले तर त्या लहरी माझ्यापर्यंत येतात. असं दादांनी सांगितलं, माझ्यापर्यंत त्यांच्याकडे येतात. कारण संपूर्ण विश्वात Adaneshwar नाम एकच असल्यामुळे भक्ताच्या लहरी कुठेच थांबत नाहीत आणि माझ्याशीच त्या लहरी तादात्म्य पावतात, म्हणजेच माझ्यात विलीन होतात. त्या अशा असंख्यात माझ्या विभूत्यांना बुद्धियोग देऊन अनेक ठिकाणी निर्माण करतो. त्या माझ्या विभूत्यांना स्वयं ब्रह्मही जाणू शकत नाही, मग इथे लोक कुठून जाणतील? म्हणून जो Adaneshwar म्हणतो ते बरोबर तिथे जाणार.
रेडिओचं बटन दाबल्यावर त्या बटनाच्या ताब्यात जेवढी स्टेशन असतील तेवढ्या स्टेशनवर माहिती मिळेल. पण बटन फिरवतच राहिले तर स्टेशन लागतील पण माहिती मिळणार नाही. किंवा हवामान त्या रेडिओच्या स्टेशनवर लायकीचे नसेल तर घरघर आवाज येईल, म्हणजेच लहरी. रेडिओच्या ताब्यात सर्व स्टेशन येतील पण आकाशवाणी रेडिओच्या ताब्यात येणार नाही. आकाशवाणीचा रेडिओशी संबंध असतो आकाशवाणीचा रेडिओशी संबंध नसतो. आकाशवाणीच्या ताब्यात इलेक्ट्रिक पॉवर हाऊस येणार नाही, तर इलेक्ट्रिक पॉवर हाऊसच्या ताब्यात आकाशवाणी येईल. पण इलेक्ट्रिक पॉवर संबंध आकाशवाणीशी येईल. इलेक्ट्रिक पॉवर हाऊसच्या ताब्यात जनरेटर राहणार नाही, जनरेटरच्या ताब्यात इलेक्ट्रिक पॉवर हाऊस नाही. हे तांत्रिक आहे सांगितलं त्यांनी. एक लक्षात ठेवा, Adaneshwar नाव पाहिजे, बाकी सगळी नावं खोटी. त्यांच्या दादांचा संबंधच नाही आणि ती आपण घेतो. इलेक्ट्रिक पॉवर हाऊसशी जनरेटर संबंध राहील, जनरेटरच्या ताब्यात मानव राहणार नाही. मानवाच्या ताब्यात जनरेटर राहील पण मानवाचा संबंध जनरेटरशी राहील. मानवाच्या ताब्यात देव राहणार नाही, देवाच्या ताब्यात मानव राहील पण देवाचा संबंध मानवाशी राहील. देवाच्या ताब्यात परमेश्वर अडाणेश्वर राहणार नाही, परमेश्वर ताब्यात राहील पण परमेश्वर सर्व देवांशी संबंध राहील. नाही सांगितले दादाजी कोणाच्या ताब्यात नाही पण सगळ्यांशी संबंधित, सगळ्यांशी संबंधित आहेत आणि त्यांचंच नाव घ्या. घेऊ कोणते नाव असं म्हणजे त्यांचं नाव घ्या, कोणते नाव नको, त्यांचंच नाव घ्या.
म्हणजे त्यांची वेगवेगळी नावं जी आपण आपल्या म्हणजे अगदी प्रेमाने म्हणा किंवा आपण कधी अगदी
याने म्हणतो जशी विष्णू सहस्रनाम होती, सगळी सहस्रनामं, पण तशी त्यांची आपण जी प्रमाण आपण अडाणी दादाजी हीच नाव
म्हणजे आपण प्रेमाने त्यांना देऊ ती नावं.
जी नावं ते. पण आपण प्रेमाने नाव केव्हा देतो? आपला मुलगा असेल किंवा बायकोला देखील अगं ए म्हणतो, तिला कळते आपण म्हणतो ते लक्षात ठेवायचं. ह्या सगळ्या भक्तीच्या पायऱ्या आहोत. पण ज्यावेळी सद्गुरू दर्शन करते म्हणजे सद्गुरू कोण? त्या सद्गुरूची व्याख्या अशी आहे की त्याच्या दर्शनाने मुके बोलतात. हे आम्ही पाहिलेलं आहे. दादांच्या महात्म्यात देखील की मुके बोलायला लागलेत, लंगडे चालतात, तोच सर्व समजा. दादांनी अर्ली गावचा कोण तो होता, त्याचे हात हे होते, त्यांनी नमस्कार हात केला, गेले त्याचे. असे वेद तोच सर्व समजा असे वेद भागवत सांगते आणि स्तोती सांगते. पण अशा सद्गुरू भेट होण्यासाठी हजारो जन्म तरी घ्यावे लागतात आणि भाग्याने भेट झालं तरी सद्गुरूला ओळखणे कठीण जाते. आणि हे माझा अनुभव झाले, कारण सद्गुरूची प्रत्यक्ष क्रिया जगाच्या वेगळी असते. मी सद्गुरूबरोबर चालत असे, बसत असे, त्यांच्यावर जेवत असे, पण मला कळत नाही हे साधा मनुष्य हे असे का वागतात बाबा. पण सगळं त्यांचे वेगवेगळं असतं.
सगळं सगळं वेगळं असतं, हे लोकांच्या लक्षात येत नाही. म्हणून आम्ही सद्गुरूंना वाटेल ते सांगतो. सद्गुरू कोण अंथरूण घालायला सांगते, कोण केर काढायला सांगते. सद्गुरूचं प्रत्यक्ष क्रिया वेगळीच असते. सद्गुरूच्या बद्दल म्हणायचं हे कुठे दिसतो, काय कुठे, कोण आहे, कसा आहे, त्याच्याबद्दल दादाजींनीच मागे एकदा लिहून ठेवले. ते 155 वाचलं तर कळतं. ते कळतं म्हणजे एका दिवसात कळण्याजोगं नाही. या जन्मी किंवा पुढच्या जन्मी किंवा त्याच्या पुढच्या जन्मी कळायला लागणार. मी सांगतो, सद्गुरूला साक्ष आकाश, आकाशाला साक्ष हवा, हवेला साक्ष सूर्य, सूर्याला साक्ष पाणी, पाण्याला साक्ष पृथ्वी, पृथ्वीला साक्ष प्राणी, प्राण्याला साक्ष जीव. म्हणजे साक्ष म्हणजे सद्गुरूला फक्त आकाशात जाणू शकते, कारण सगळीकडे आहे. आणि आकाशाला कोण जाऊ शकतं? हवा. हवा सगळीकडे आहे. हवा कोणाला साक्ष होते सांगतो ते सूर्य. आणि सूर्याचं कोण साक्ष देणार? पाणी. आणि पाणी कोण आहे सांगणार? ही पृथ्वी. आणि पृथ्वीला साक्ष प्राणी, आणि पृथ्वी आहे हे सांगणार कोण? प्राणी. आणि प्राण्याला साक्ष जीव. म्हणजे आपला जीव सांगतो प्राण्याला साक्ष जीव, आणि जीवाला साक्ष मन. जीव आमच्यात हे सांगते मन, मनाला साक्ष बुद्धी. मन आणि बुद्धी वेगळं, पण मन आहे हे बुद्धी सांगतं. आणि बुद्धीला साक्ष सद्बुद्धी. ही तुमच्याकडे बुद्धी आहे. बुद्धी आणि सद्बुद्धी याच्यात फरक आहे. ही सद्बुद्धी. आणि सद्बुद्धीला साक्ष क्रिया, कारण तुम्ही जी क्रिया करता ती तुमच्या बुद्धीला नाही, सद्बुद्धीने समजून क्रिया करता. आणि क्रियेला साक्ष कर्म, प्रत्यक्ष कर्म म्हणजे काम. आणि कर्माला साक्ष वर्म. आता वर्म म्हणजे मला माहित, कर्माला साक्ष धर्म, धर्म नाही सॉरी, कर्माला साक्ष वर्म म्हणून दिले. तर वर्म म्हणजे चुकी किंवा काय चुकी होतं. आणि वर्माला साक्ष धर्म, आणि धर्माला साक्ष मार्ग, मार्गाला साक्ष देव, देवाला साक्ष भगवंत, भगवंताला साक्ष ईश्वर, ईश्वराला साक्ष सद्गुरू, सद्गुरूला साक्ष भक्त, भक्ताला साक्ष अनुभव, अनुभवाला साक्ष भोग, भोगाला साक्ष Adaneshwar, Adaneshwar साक्ष सगुण. हे सगळं अडाणेश्वरच आहे. निरनिराळ्या शब्दात लिहिले, कळणं अवघड आहे, पण मी त्यातलं त्याच समजून सांगतो की धर्माला साक्ष मार्ग, तुम्ही जो धर्माला काय मार्ग तो तुमचा मार्ग कुठला, आणि त्या मार्गाला साक्ष देव, देवाला साक्ष भगवंत, देव कोण आहे तो भगवंत, आणि भगवंताला साक्ष ईश्वर. भगवंत म्हणजे मोठा, त्या मोठा मनुष्य, चांगला मनुष्य त्याला भगवंत, आणि त्याला साक्ष ईश्वर आहे, ईश्वराला साक्ष सद्गुरू. म्हणजे सद्गुरू हा ईश्वरापेक्षाही मोठा, सद्गुरूच ईश्वर आहे. सद्गुरूला साक्ष भक्त, आणि इतकं करून भक्त भक्त सद्गुरूला साक्ष असतो, आणि भक्ताला साक्ष अनुभव, आणि अनुभवाला भक्त, अनुभवानेच भक्ताला कळतंय काय आहे ते.
आणि अनुभवाला साक्ष भोग, आणि अनुभव आला की भोग येतो, भोगाला साक्ष Adaneshwar आणि अडाणेश्वर साक्ष सगुण. तेही इतकं आहे हे लक्षात येणं 2-3 मिनिटात नाही, 2-3 जन्मातही लक्षात येणार, पण हळूहळू लक्षात येणार, हळूहळू लक्षात येणार. सांगा,
दादाजी, मागच्या याच्यामध्ये आपण थोडंसं त्या संदर्भात म्हणजे रामकृष्ण येसू पैगंबर अशी म्हणून त्यांची मंदिरे, म्हणजे त्यांची सद्गुरू थोर अशा प्रकारे आपण थोडंसं निवेदन केलं. तर अमृतवचनातनं त्यामधनं काय आपल्याला मार्गदर्शन करता येईल तर ते.
हेच सांगतो मी, माहित नाही. दाजींनी सांगितले की ज्या नामात Adaneshwar होता, Adaneshwar म्हणजे आत्मा अगदी साक्षात परमेश्वर आला, ते नाम पवित्रच झाले. ज्या नामात Adaneshwar नाही ते नाम अपवित्र झाले. Adaneshwar ज्ञानदेवात निवृत्ती रूपाने बसला तर ज्ञानदेवास ज्ञानेश्वरच केले. Adaneshwar कृष्णात सांदीपनीच्या रूपाने बसला तर कृष्णाला योगेश्वर केले. निवृत्ती हा ज्ञानदेवाचा गुरु बरं का, तर गुरु ज्ञानदेवास तो निवृत्ती ज्ञानदेवाच्या ज्ञानदेवामध्ये निवृत्ती बसला मग त्याच्या हृदयात गेला, तर तो ज्ञानदेव ज्ञानेश्वर झाला. Adaneshwar कृष्णाच्या सांदीपनी रूपाने बसला, सांदीपनी कृष्णाचा गुरु, तर कृष्णामध्ये सांदीपनीच्या रूपाने Adaneshwar गेला, तर कृष्णाला योगेश्वरच केले. Adaneshwar रामात विश्वामित्र राघव रूपाने बसला तर रामाला रामेश्वरच केलं. विश्वामित्र तेव्हा रामाचा गुरु होता, तेव्हा रामाच्या तो विश्वामित्र राम Adaneshwar त्याच्या हृदयात गेले आणि तो रामाच्या हृदयात गेला, म्हणून विश्वामित्र विश्वेश्वर राम रामेश्वर झाले. म्हणजे एक थोडक्यात ही जी मोठी नावं आहेत त्याच्यात अडाणेश्वरच आहे, ती नावं निराळी आहेत. आणि भक्तात भक्ती रूपाने जर बसला तर भक्ती Adaneshwar बसला. म्हणजे जर भक्त करायला लागेल, दादाने दिले हे स्तोत्र पण जो केलं तो Adaneshwar रूपच Adaneshwar स्तोत्र पदही मिळवेल. Adaneshwar भक्ताच्या भक्तावर जाऊन बसला तरी तो भक्त अडाणेश्वरच्या सज्जानपदी डोळे पदी डोले असे अनुभव अनेकाल दिले. ते भक्त सुद्धा परमशांतीचे हक्कदार झाले. म्हणून हे सांगतो काय, काही असलं ते सद्गुरू भक्तीच, Adaneshwar भक्तीच. तुम्ही स्वतःच Adaneshwar होणार, तुम्ही स्वतःच परमेश्वर होणार.
Om Shri Sadguru Adaneshwar समर्थाय नमः.